नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. भारतातील प्रसिद्ध अशा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे श्रीशैल मल्लिकार्जुन. या श्रीशैल मल्लिकार्जुनच्या पदयात्रेला आता सुरुवात झालेली आहे. जत तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील लाखो भाविक अगदी पायी चालत या ठिकाणी जातात. माडग्याळ तालुका, जत, जिल्हा सांगली येथील अनेक भाविकसुद्धा पायी चालत या मंदिराकडे सध्या जात आहेत. भारतातील प्रसिद्ध अशा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे श्रीशैल मल्लिकार्जुन. श्रीशैल मल्लिकार्जुन हे देवस्थान आंध्र प्रदेश राज्यातील कर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम या ठिकाणी आहे. हिंदू धर्मियासाठी अत्यंत पवित्र असे हे स्थळ महाराष्ट्रातील महाबळेश्वर येथे उगम पावून कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश असा प्रवास करीत बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या कृष्णा नदीच्या तीरावर असून नल्लमल डोंगर भागातील श्रीशैलम नामक पहाडावर वसले असून दत्त संप्रदायासाठी अतिशय पवित्र असलेले कर्दनळी वन याच परिसरात आहे. दोन हजार चौदा साली आंध्र प्रदेश राज्याचे दोन भाग करून तेलंगणा हे नवे राज्य निर्माण करण्यात आले व श्रीशैलम हे स्थळ सध्या आंध्र प्रदेशात येत असले तरी तेलंगणा व आंध्र प्रदेश यांच्या सीमेवर आहे. श्रीशैलम हे स्थळ येथील मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगामुळे प्रसिद्ध आहे, हे तर आपण जाणून घेतलेच आहे. मात्र याच ठिकाणी भ्रमरांबा देवीचे जागृत पीठ आहे. स्कंदपुराणातील श्रीशैल कांड नामक अध्यायात या देवस्थानाचे वर्णन आले आहे. या मंदिराच्या महात्म्यामुळे आदी शंकराचार्य यांनी सुद्धा या स्थळास भेट देऊन शिवानंद लहरी या ग्रंथाची रचनाही केलेली आहे. श्रीशैलम या स्थळाचे भौगोलिक स्थानसुद्धा विलोभनीय असून एका उंच टेकडीवर निबिड अरण्यात हे स्थान असून या टेकडीच्या बाजूने एका खोल खोऱ्यातून कृष्णा नदी वाहते. या ठिकाणी कृष्णा नदीला धरण बांधण्यात आले आहे व ते सुद्धा एक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झालेले आहे. श्रीशैलम येथील श्रीशैल मल्लिकार्जुन स्वामीचे मंदिर पाहण्यास जगभरातून भाविक येत असतात. हे मंदिर अतिशय भव्य आणि पुरातन असून मंदिराच्या चोबाजूस करड्या रंगाचे पाषाण वापरून तटबंदी करण्यात आलेली आहे. या तटबंदीसाठी जे पाषाण वापरलेले आहेत त्या प्रत्येक पाषाणावर विविध प्रकारची चित्रे कोरण्यात आलेली आहेत. तटबंदीच्या मध्यभागी मुख्य मंदिर असून तटबंदीस एकूण चार प्रवेशद्वाराद्वारे आहेत. त्यांना गोपूर म्हटले जाते. सुरक्षेच्या कारणास्तव मंदिरात जागोजागी पहारे बसवण्यात आलेले असून एकाच ठिकाणी मंदिरात प्रवेश करणे अशक्य होते आणि आतमध्ये भ्रमणध्वनी वापरण्यास बंदी आहे. मंदिराची रचना अतिशय अद्भुत असून काळ्या पाषाणातील मंदिराच्या खांबावर आणि भिंतीवर विविध प्रकारच्या शिल्पाकृती कोरलेल्या दिसून येतात आणि जमिनीवर वेगवेगळ्या काळातील शिलालेख दिसून येतात. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील नंदी अतिशय भव्य असून रेखीव असा आहे. मुख्य गाभाऱ्यात मल्लिकार्जुन दिव्य ज्योतिर्लिंग असून ते पाहून जीवनाची कृतकृत्यता झाल्यासारखे वाटते. या देवस्थानचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे दक्षिण दिग्विजय मोहिमेच्या काळात साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्थळी भेट देऊन काही काळ वास्तव्य केलेले होते व या प्रसंगाचे उल्लेख अनेक ऐतिहासिक साधनात आढळतात. असे हे भव्य दिव्य मंदिर आहे. त्यामुळे श्रीशैल पदयात्रेसाठी आता लाखो भाविक पायी चालताना दिसतात. अगदी उन्हाळ्यामध्ये सुद्धा अनेक भाविक पायी चालत आपल्या कुटुंबियासमवेत श्रीशैल यात्रेसाठी जातात. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.